नमस्कार, knowledge Basket India मध्ये परत एकदा तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलं की पाळी किती दिवस, मॅक्सिमम किती दिवस लेट होणं नॉर्मल आहे. तर आज या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत pali late होण्याची काय काय कारणं असू शकतात, कारण बऱ्याच जणींना हल्ली pali late येणं हे खूप कॉमन होत चाललेलं आहे. बऱ्याच मुलींना, महिलांना हे प्रॉब्लेम्स असतात. तर ही पाळी का लेट होते, याच्यामध्ये काय कारणं असू शकतात हे सविस्तररित्या आज आपण बघणार आहोत. त्यापूर्वी या व्हिडिओमार्फत चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतचं बेल आयकॉन दाबायला देखील विसरू नका. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. आता मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की पाळीचे कुठले फेजेस असतात आणि त्याप्रमाणे कुठले हॉर्मोन्स हे पाळीसाठी रिस्पॉन्सिबल असतात. तर तुम्हालाही माहिती आहे की पाळीचे वेगवेगळे फेजेस असतात. त्याच्यामध्ये पाळीचा सुरुवातीचा भाग म्हणजे ज्या वेळेला आपल्याला रक्तस्राव होतो, दुसऱ्या भागामध्ये ओव्ह्युलेशन होतं आणि तिसऱ्या आणि चौथ्या भागामध्ये परत पुढच्या पाळीची तयारी, अशा पद्धतीने हे भाग असतात. तर या चारीही भागामध्ये वेगवेगळ्या प्रमाणात इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हे जे सेक्स हॉर्मोन्स आहेत हे स्त्रवली जातात आणि त्याचं प्रमाण हे रिदमिकली बदलत असतं वेगवेगळ्या भागांमध्ये. तर आता ज्या वेळेला पाळी आपली लेट होते त्यावेळेला हे जे हॉर्मोन्स आहे हे स्त्रवण्याचं प्रमाण जे आहे हे कुठेतरी बिघडलेले असतं, म्हणजेच या हॉर्मोन्समध्ये थोडासा इम्बॅलन्स झालेला असतो. तर आता हा इम्बॅलन्स कुठकुठल्या कारणांमुळे होतो ते आपण बघूया. हल्लीच्या काळामध्ये pali late होण्याचं सगळ्यात मुख्य कारण आहे ते म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी, ज्यालाच PCOD म्हणजे पॉलिसिस्टिक ओव्हरी डिसीज असं देखील म्हणतात. ज्या स्त्रियांना PCOSचा त्रास असतो त्यांच्यामध्ये बीजकोशात म्हणजे आपल्या अंडाशयामध्ये, ओव्हरीजमध्ये जास्त सिस्ट असतात, एकापेक्षा जास्त सिस्ट असतात आणि या गाठी वेगवेगळ्या प्रमाणात इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन हॉर्मोन्स स्त्रवतात. आणि मग अशा महिलांचं मासिक पाळीचं जे चक्र असतं त्या सायकलमध्ये ज्या प्रमाणात इस्ट्रोजन आणि प्रोजेस्ट्रॉन स्त्रवलं गेलं पाहिजे, ज्या रिदममध्ये ते स्त्रवलं गेलं पाहिजे ते स्त्रवलं जात नाही आणि मग अशा महिलांमध्ये हॉर्मोनल इम्बॅलन्समुळे pali late येते. आता दुसरं कारण आपण बघूया. दुसरं कारण म्हणजे ज्या महिलांमध्ये डायबेटीस, कुठल्या इतर health conditions, thyroid, hypothyroid, BP अशा पद्धतीच्या कुठल्याही अदर हेल्थ कंडिशन्स असतील तरी देखील अशा महिलांमध्ये हॉर्मोन्सचं जे नैसर्गिक प्रमाणात ते स्त्रवले पाहिजे ते स्त्रवले जात नाहीत आणि मग त्यामुळे त्यांना masik pali late येऊ शकते. तिसरं महत्त्वाचं कारण असं आहे की तुम्ही कुठलाही फिजिकल स्ट्रेस घेतला, म्हणजे अचानक तुम्ही जिम जॉईन केलं आणि रिगरसली फिजिकल ॲक्टिव्हिटीज करू लागला आहात, एक्सरसाइज करू लागला आहात, पूर्वी तुम्ही कधीही व्यायाम केला नाही आणि अचानक सूर्यनमस्कार खूप प्रमाणात घालायला लागला आहात, अचानक कुठलंही शारीरिक श्रम तुम्ही केलं किंवा वेट लॉससाठी तुम्ही जर प्रयत्न केले आणि त्यासाठी अगदी तुमचं अन्न किंवा आहार कमी केला तरी देखील तुमचं जे इस्ट्रोजेन आणि प्रोजेस्ट्रॉन हे ज्या मात्रेमध्ये आणि ज्या लयीमध्ये स्त्रवले पाहिजे ते हॉर्मोन्स संप्रेरक स्त्रवली जात नाहीत आणि मग अशा वेळेला देखील तुम्हाला pali late होऊ शकते. आणि एखाद वेळी तुम्ही लाईफस्टाईलमध्ये काही बदल केला त्यामुळे pali late झाली तर हे नॉर्मल आहे, त्यासाठी तुम्हाला डॉक्टरांकडे जाण्याची गरज नाही. हे सातत्याने होत असेल तर मग तुम्हाला डॉक्टरांना भेट देण्याची आवश्यकता आहे. आता आपण चौथं कारण बघूया. ते असं आहे, ज्या वेळेला मुलीला पाळी सुरू होते म्हणजे ज्या वेळेला ती वयात येते अशा वेळेला पहिल्या वर्षभराच्या काळामध्ये हे कमी जास्त होणं स्वाभाविक आहे, कारण अशा वेळेला अगदी शरीराने देखील ते रिदम पकडलेलं नसतं, शरीराला ते सवयीचं नसतं. अशा वेळेला प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजेन हे हॉर्मोन्स कमी अधिक प्रमाणात स्त्रवलं जाणं हे नॉर्मल आहे. ज्या वेळेला पाळी येते या स्थितीला मेनार्च असं म्हणतात आणि या मेनार्च पिरियडमध्ये पहिल्या वर्षभराच्या काळात पाळी कमी अधिक होणं, लवकर येणं, उशिरा येणं हे होऊ शकतं. परंतु सततच 15 दिवसाला पाळी येते, 8-8 दिवस ब्लिडिंग होतं आहे असं जर सुरुवातीला होत असेल तर मग डॉक्टरांना नक्की भेट देणं गरजेचं आहे. परंतु काही दिवस लेट होतीये, मग पाळी येते जाते असं होत असेल तर डॉक्टरांना भेटण्याची गरज नाही. आता पाचवं महत्त्वाचं आणि कॉमन रिझन म्हणजे आपलं लग्न झालेलं असेल आणि आपण प्रेग्नन्सीसाठी ट्राय करत असू आणि पाळी चुकली असेल तर तुम्ही प्रेग्नंट असू शकता. परंतु 8 दिवसांनी देखील म्हणजे पाळी चुकल्याच्या 8 दिवसांनी देखील जर तुमची प्रेग्नन्सी टेस्ट निगेटिव्ह येत असेल तर मग अशा स्थितीमध्ये तुम्ही नक्की डॉक्टरांना भेटलं पाहिजे आणि डॉक्टरांचा सल्ला घेतला पाहिजे. सहावं कारण असू शकतं की तुम्ही रजोनिवृत्तीच्या एजमध्ये आहात किंवा पेरिमेनोपॉझल एजमध्ये आहात. आता पेरिमेनोपॉज, रजोनिवृत्तीची लक्षणं, वय यावर अतिशय सुंदर खूप सारे व्हिडिओ चॅनलवर आहेत, ते नक्की बघा. तुमच्या सिम्पटम्सवरून तुम्ही पेरिमेनोपॉजमध्ये आहात की काय याची तुम्हाला क्लॅरिटी येईल आणि बऱ्याच गोष्टी तुम्हाला इथे व्यवस्थित त्याचं अंडरस्टँडिंग होईल. मैत्रिणींनो, आपण जर पेरिमेनोपॉज या एजमध्ये असू तर अंडे पडण्याची प्रक्रिया जी आहे ती हळूहळू स्लो व्हायला लागते, कमी अंडी आपल्यामध्ये बनायला लागतात. मग अशा वेळेला प्रोजेस्ट्रॉन आणि इस्ट्रोजन हे जे हॉर्मोन्स आहे याचं सिक्रिशन देखील कमी होतं, हे कमी स्त्रवले जातात आपल्या शरीरामध्ये. त्यामुळे पाळी 1.5 महिने 2 महिने लेट येणं हे स्वाभाविक आहे.
हे होऊ शकतं, परंतु तरीसुद्धा डॉक्टरांना भेटणं गरजेचं आहे, कारण या काळात आपल्याला कुठली हेल्थ कंडिशन तर नाही ना, आपल्याला एंडोमेट्रिओसिस किंवा फायब्रॉइड किंवा आपल्याला कुठलाही आजार तर नाही ना, थायरॉईड तर नाही ना, या गोष्टी रूल आउट करणं देखील या वयामध्ये आवश्यक आहे. त्यामुळे कुठल्या हेल्थ कंडिशन्स आपल्याला आहेत की नाही हे 40शीनंतर एकदा तपासून बघणं गरजेचं आहे. पेरिमेनोपॉज आणि मेनोपॉज एजमध्ये देखील पाळीचं लेट होणं हे नॉर्मल आहे. आणि मग या काळात डॉक्टर तुम्हाला शुगर आहे का, थायरॉईड आहे का, BP आहे का, हिमोग्लोबिन तुमचं कमी आहे का, या सगळ्या गोष्टी चेक करतील आणि त्यावर तुम्हाला उपाय सुचवतील. पुढची गोष्ट म्हणजे शरीरात जर रक्ताची कमतरता असेल, तुमचा हिमोग्लोबिन खूप कमी असेल तरी देखील pali late होऊ शकते. मैत्रिणींनो, हे लक्षात घ्या, वजन वाढणे, PCOS, blood sugar, diabetes किंवा अजूनही काही आजार असतील, BP, या सगळ्यांचं मुख्य कारण हे तुमच्या चुकीची जीवनशैली, बदललेला आहार विहार, आचरण, झोपेच्या चुकीच्या सवयी, कमी झोप, जागरणं या सगळ्या गोष्टींमध्ये दडलेलं आहे. याच्यामध्ये बऱ्याचदा बऱ्याच मैत्रिणी व्यायाम करत नाही, व्यायामाचा अभाव, सेडेंटरी लाईफस्टाईल या सगळ्या गोष्टी मुळापासून चेंज करणं म्हणजे मुळापासून आपण या आजारावर काम करणं हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. संतुलित आहार घेणं, योगा करणं, मेडिटेशन करणं या गोष्टी तितक्याच महत्त्वाच्या आहेत आणि या वेळोवेळी बऱ्याच व्हिडिओजमध्ये मी तुम्हाला सांगत आलेले आहे. या सगळ्या गोष्टी तुम्ही जर आचरणात आणल्या, जसं की संतुलित आहार, वेळेवर उठणं, वेळेवर झोपणं, दररोज किमान अर्धा तास तरी व्यायाम करणं आणि स्ट्रेस न घेणं, निसर्गामध्ये फिरायला जाणं, टेकडीवर फिरायला जाणं, प्राणायाम करणं, या सगळ्या गोष्टी जर तुम्ही केल्या ना तर तुम्हाला नक्कीच तुमचं मासिक पाळीचं चक्र हे बॅलन्समध्ये यायला, नियमित यायला मदत होईल आणि आपल्या शरीराची जी बिघडलेली रिधम आहे ती जागेवर येण्यास देखील मदत होईल. आशा करते हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त मैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर हा व्हिडिओ शेअर करा. तुम्हालाही याबद्दल काही लिहायचं असेल तर सविस्तरपणे कमेंटमध्ये लिहा, म्हणजे इतर मैत्रिणींना देखील हे रिलेट करता येईल आणि त्याचा फायदा होईल. जाण्यापूर्वी व्हिडिओला सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा नवीन विषयासह. तोपर्यंत stay healthy, stay connected, stay happy. Thank you.